तर मित्रांनो, घोडीचं नाव आहे डॉली. टोक्या आणि सुलतान. मित्रांनो, शर्यतीला कोणकोणते बक्षीस आहे ते जाऊन बघूया.
नाद एकच बैलगाडा.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होते म्हणजे वलवलीला. मित्रांनो, आंदोशी गावचे सरपंच सुधीर चेरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर यांच्या वाढदिवसानिमित्त आज बैलगाडी शर्यती आहेत आणि आजच्या शर्यतीच्या म्हणजे शर्यतीला बक्षीस पण बघाल तर लहान गटापासून मोठ्या गटापर्यंत सर्वांना मोठे मोठे बक्षीस आहे. सर्वांना पहिल्या नंबरला सायकल, दुसऱ्याला टेबल फॅन. कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत आणि बक्षीस काय काय ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न ते दाखवतो. मित्रांनो, शर्यतीला कोणकोणते बक्षीस आहे ते जाऊन बघूया.
ग्रामस्थ सुधाकर आपण खांबावर पोचायचं आहे.
तर मित्रांनो, आता शर्यतीला जवळपास 20 गट आहेत आणि प्रत्येक गटाला 7 का 8 गाड्या आहेत आणि एकूण जवळपास 150 प्लस गाड्या आहेत. तर मित्रांनो, जाऊन बघूया की कोणकोणत्या गाड्या आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या गावातली जोड आहे प्रज्वल मिसाल कोरलई. बैलांचं नाव काय?
हौशा गोट्या.
हौशा आणि गोट्या. गोट्याचे किती नंबर झाले गेल्या वर्षी?
गोट्याचा एक नंबर झाला, 3:15 उतरवली गाडी.
तर ह्यावर्षी आणि हौशा नवीनच आहे, नवीन वर्षाची पहिलीच शर्यत आहे यांची.
नवीनच घेतला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
विशालदाचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्र, कोणाचा घोडा आहे?
हा घोडा माझाच आहे.
नाव काय?
ऋत्विक पाटील.
घोड्याचं नाव काय?
राजा.
राजा. तर घोड्याचे 2 गट आहेत, तर कुठल्या गटाला आहे घोडा?
पहिल्या गटाला.
पहिल्या गटाला. तर किती नंबर मारले आतापर्यंत?
3.
3.
ही चौथी शर्यत, 3 शर्यतीला 3 बक्षीस मारले.
लगात यावर्षीच आणि गेल्या वर्षी?
लगातार. हो, यावर्षी. गेल्या वर्षी मारले, यंदाच घेतला मी विकत.
नवीन आहे.
नवीन.
तर मित्रांनो, इथं अजून एक घोडा आहे. दादा, नाव काय तुझं?
विपुल म्हात्रे.
घोडा कोणाचा आहे?
सुनील धळे.
सुनील थले. कुठला गाव?
चौल.
चौल. तर घोड्याचं नाव काय?
डॉली.
डॉली.
घोडी येतो.
तर कुठल्या आला आहे? घोड्यांचे 2 गट आहेत, तर कुठल्या गटाला आहे?
नाव आत्ताच दिलेलं आहे.
आत्ताच नाव दिलं आहे. तर किती नंबर झाले आतापर्यंत?
पहिल्यांदा झाले आता.
पहिलीच शर्यत आहे.
हां,
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, घोडीचं नाव आहे डॉली.
मित्रांनो, प्रथमेश शेळके इंदापूर यांची जोड आहे. तर नाव काय मित्र तुझं?
भावेश शेळके.
तर बैलांचं नाव काय?
टोके आणि सुलतान.
टोक्या आणि सुलतान. तर मित्रांनो, ह्याला ओळखतच असाल, शेखर काकांची तर होता ना पहिले?
हा.
तर कुठल्या गटाला जोड आहे?
ही सेमीला आहे.
सेमीफायनल. तर इंदापूरवरनं यायला टाईम किती लागतो?
1.5-2 तास.
1.5-2 तास. आणि किती अंतर आहे एवढं?
अंतर काय एक्झॅक्ट माहिती नाही.
तरी अंदाजे?
अंदाजे असेल 50 एक किलोमीटर.
50-60 किलोमीटर असेल.
हां.
हे मित्रांनो, कुठेही शर्यत असली तरी ही जोड नक्कीच येतो. प्रथमेश शेळके ही जोड असते किंवा अजून एक जोड आहे ती पण दाखवतो.
ती आता फेरायला गेली.
चिखलीला शर्यत असू दे किंवा कुठं पण आपल्या एरियामध्ये असले, तर गेल्या वर्षी ह्या जोडीने काशीदला क्वार्टरला नंबर मारलेला ना, क्वार्टरला तिसरा नंबर आला होता.
हां.
आणि गेल्या वर्षी वलवलीला हे शर्यत झालेली होली धुलीवंदनाच्या फायनल गटामध्ये होते नाही?
फायनल.
आणि ही आपली गेल्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल, शेखरदाची गाडी आहे बालमा आणि मोरा. गेल्या वेळेला प्री क्वार्टरला प्रथम क्रमांक आला होता. आता पण प्री क्वार्टरलाच आहे ना?
हां, आता प्री क्वार्टर.
नाव काय आपलं?
अरविंद जामशिंदे.
तर गाडी कोणाच्या नावाने हाकलता?
गंगाई जामशिंदे.
तर बैलांचं नाव काय?
हिरा आणि माणिक.
ह्याचा हिरा, लाला.
आणि याचा लाला.
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
आता क्वार्टर फायनल.
Quarter final. गेल्या वर्षी सेमीफायनल, क्वार्टर फायनल आणि फायनल पण हाकली.
हो.
तर किती नंबर झाले होते गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 7 नंबर.
7 नंबर. आणि ह्या वर्षीतली पहिली शर्यत आहे ना?
पहिले
आणि ही जोड आपलीच आहे ना?
पण आपली.
तर नाव काय?
अक्षय शिंदे.
तर बैलांचं नाव काय?
तो नाव सांगा. याचा पिंट्या.
पिंटे आणि हा मंदार.
हा मंदार.
किती शर्यत आहे या वर्षातली?
या वर्षातली पहिल्यांदा दाखवतोय मी.
पहिल्यांदाच नवीन.
हा, यंदा नवीन दाखवतोय.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
कोणाची जोड आहे ही?
ही बेलुशी, राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील बेलुशी.
हां हां.
तर बैलांचं नाव काय?
याचा आरण्या आणि त्याचा पिंटू.
हरण्या आणि पिंट्या.
हां.
तर कुठल्या गटामध्ये जोड आहे?
ही सेमीफायनल आहे.
सेमीफायनल. म्हणजे 2-3 वर्ष तरी कायम सेमीफायनल.
हां. हो, 2-3 वर्ष सेमीफायनल, क्वार्टर फायनललाच चालते गाडी.
तर किती नंबर झाले असेल आतापर्यंत अंदाजे?
तरी मल्याणमध्ये आम्ही लगातार 2 वर्ष लगातार 5 नंबर घेतले सेमीफायनल, क्वार्टर फायनलला.
म्हणजे जेवढे मातीबंद राहिले सगळे तर फायनलला प्रथम क्रमांक, सेमीफायनलला.
हां. सेमीफायनलला. हां.
आणि तरी एकूण नंबर किती झाले असेल जोडीचे?
एकूण 9 नंबर झाले.
9 नंबर.
हां.
आणि या वर्षातली किती शर्यत आहे?
या वर्षातली तिसरी शर्यत आहे ही.
तिसरी शर्यत.
तिसरी. मागच्या वेळेला फायनलला होती.
हां.
थोडंफार प्रयत्न आमचे कमी पडले, त्यामुळे 4 नंबरला आले.
तर आता शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, ही पण बैलाची जोड आहे. कोणाची जोड आहे?
रंभाऊ उपी.
कोण?
रंभाऊ उपी.
रामभाऊ भोपी. तर बैलांचं नाव काय?
पाखऱ्या आणि हा विके.
पाखरे. आणि तर नाव काय तुझं?
धनु भोपी.
धनु भोपी. आणि फायनलच्या गाडीवर पण तूच बसतोस नाही?
हो, मीच बसतो.
तर काय बोलशील की फायनलला गेल्याला किती नंबर आले?
गेल्या वेळेला 2 नंबर आली.
संदीप पाटील माल्या.
संदीप पाटील.
तर त्यांच्या बैलांविषयी काय बोलशील?
त्यांच्या बैलांविषयी बोलायचं झालं तर ते बैल एकदम म्हणजे एकदम चांगली बैलट आहेत, एकदम सरळ आहेत. चालण्याच्या बाबतीत त्यांचा काय हेच नाही, विषयच नाही, चांगले धावतात एकदम.
शुभेच्छा शर्यतीसाठी तुला. आपल्या मित्राची जोड आहे प्रज्वल वादल बेलोशी. तर नाव काय याचं?
सोन्या.
सोन्या. आणि तो हरण्या नवीन आहे ना हरण्या?
हरण्या. हो, नवीन.
तर ह्याचे किती जोडे झाले, नंबर झाले?
त्याचे गेल्या वर्षी 8
हे गेल्या वर्षी 8
आणि मागच्या वेळी महाजनात पहिल्या तरी नंबर घेतला.
नंबर आला.
हां, 13व्या ग्रुपला दुसरा नंबर.
किती आला? 13व्या ग्रुपला दुसरा नंबर.
दुसरा नंबर.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, निखिलदाची गाडी आहे की किती गटाला होती?
हौशी गटाला होती.
हौशी गटाला पहिलीच शर्यत होती. बैलांचं नाव काय?
याचं सुंदर आणि त्याचं सर्जा.
सुंदर आणि सर्जा.
असं उभं राहा असं.
तर आकाश, पहिल्या शर्यतीला नंबर आला तर कसं वाटतंय आज?
खूप आनंद.
नवीन बैल आहेत ना?
हा नवीन बैल आहे, याला आता महिनाच झाला आपल्याकडे. हा गेल्या वर्षी घेतलेला दोन दाती खूण.
तर आज कसं वाटतंय?
आज खूप आनंद वाटतोय.
अभिनंदन.
धन्यवाद.
आणि आपल्या अजून फायनल पण आहे ना बाबांची गाडी?
हा फायनलला पण आहे, अनंत कालू पाटील.
तर मित्रांनो, आपलं सर्व मित्र परिवार आणि सबस्क्रायबर सार्थक, विपुल, श्रुतिक आणि तुझं नाव काय मित्रा? सोहम. तर आजच्या शर्यतीबद्दल काय बोलशील?
आजच्या शर्यती म्हणजे माती बंदरला आम्ही सर्व मित्रमंडळ आम्ही आलोत वलवली माती बंदरला. मस्त शर्यती आहेत. सरपंचाच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यती आहेत इथे. मजा येते खूप. सुट्ट्या पण पडलेल्या 31 निमित्त, अजून पण कॉलेज चालू नाही झालं म्हणून मग मजा घेतो आम्ही शर्यत. आज बक्षीस पण चांगलं आहे. प्रथम क्रमांकाला सायकल आहे, फॅन आहे आणि अजून काय आहे?
Fan, table fan.
हा, टेबल फॅन आहे. मग असं बक्षीस प्रत्येक शर्यतीला भेटला पाहिजे. कमी फी मध्ये पण बक्षीस चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि फी पण कमी आहे, 500 रुपये ना. तर दुसरीकडं 1000 रुपये फी ठेवतात आणि एवढा बक्षीस ठेवतात.
हो, 500 रुपये. परवडायला पण पाहिजे फी मध्ये.
तर आपले सर्व
चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच अशा चांगल्या व्हिडिओसाठी.
हा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाद एकच बैलगाडा शर्यत.
बैलगाडी.
फायनल प्रथम क्रमांक फायनल सम्राट संदीप पाटील मल्यान. मी आज कसं वाटते?
खूप आनंद झाला आहे. गेल्या टायमाला आपली गाडी दुसरी आलेली आणि तेव्हा आपला नवीन बैल होता आदिरा म्हणून.
आणि आज जुनीच जोड आहे, हरण्या आणि शिवा.
आज ओरिजिनल जोडला होता हरण्या आणि शिवा. हरण्या पडला होता ॲक्च्युली गेल्या मैदानासाठी, धुताना त्याचा पाय गेलेला होलात आणि तेव्हा त्याच्या पायाला मार पण लागलेला आहे. बैल लंगत होता, त्यामुळे आपण आदिरा तेव्हा हाकलला शिवाच्या गळ्यात आणि आज ओरिजिनल जोड लावला आणि मेहनत घेतली तेव्हापासून आपण.
तर गेल्या वर्षी दुसरी लागली होती ना?
गेल्या आत्ताच्या मैदानाला गेल्या सोमवारी झालं ते.
आणि गेल्या वर्षी पण
गेल्या वर्षी आपण इथे नाही जमलं, चौथी आलेली तेव्हा पाठवून ह्या मैदानाला आणि त्यानंतर आपण आज परत या मैदानाला उतरलो, ते ओरिजिनल जोडीतच उतरलो.
या मैदानात नाही जमला आम्हाला.
आणि जॉकी कोण असा आपला?
सुमित होता स्वतः माझा मोठा भाऊ आणि धनु भोपी होता बेलोशीतला.
ते गेल्या मैदान होतेच.
हां तेच.
तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
हरण्या आणि शिवा. तर फायनल द्वितीय क्रमांक परूर, पप्पू गुंजाल परूर. तर मित्रांनो फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे पप्पूदा गुंजाल परूर पाडा ना, परूर. तर आज कसं वाटतं की फायनल द्वितीय क्रमांक?
मजा आली.
तर कितवा नंबर आहे या वर्षातला?
दुसरा.
दुसरा. तर मित्रांनो आपल्या सोबत आहे आज फायनल सम्राट. काल तिसरा नंबर आला ना फायनलला.
हो, तिसरा फायनल.
तर जॉकी कोण असतो आपला?
हा लवेश.
लवेशदा जॉकी असतो. बैलांबद्दल काय बोलशील?
बैल चांगला लागले, चांगला होता, स्पीड चांगला होता.
बैलांचा स्पीड कसं होता आज?
नितीन काकांना थंड घे.
ते याचं नाव काय?
हा बाबू आणि तो सोन्या.
बाबू आणि हा सोन्या. अरे बाबू जुना आहे ना?
हा बाबू बाबू धावले, तो नवीन आहे.
आणि मित्रांनो आपल्या गावातली जोड आहे, चौथ्या गटाला प्रथम क्रमांक आला आहे राजा आणि याचा बाबू. तर आज कसं वाटतंय की दोन्ही गाड्या? तर आता कुठल्या गटाला जोडी होती?
16व्या गटात होती.
नाव काय आपलं?
अनिकेत अनिल पाटील नागाव.
तर बैलांचं नाव काय?
त्याचं मल्हार आणि त्याचं पिंट्या.
पेंट्या. तर कितवा गोल आला आहे?
हा दुसरा गुलाल आहे.
तर काय बोलशील बैलांबद्दल?
बैल आपल्या ह्यानी धावतात ते त्यांच्या हौशीप्रमाणे.
जॉकी कोण असतो?
जॉकी गणेश प्रधान म्हणून नागावचे आहेत.
अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो सेमीफायनलला प्रथम क्रमांक आला आहे प्रथमेश शेलके माणगाव इंदापूर, टोके आणि सुलतान. तर आता आज कसं वाटते?
लय बरं वाटतंय.
तर आज गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर भारी पळाली आज.
तर फिरली की तुम्ही?
गाडी लास्ट फिरवली, लास्ट टर्न केली, लास्ट फिरून पहिले आली.
लास्ट फिरून पहिली आली. तर टायमिंग फायनल आणि टायमिंग आहे, तर तुला काय वाटते आज?
एक नंबर काम झाला.
टोक्या आणि सुलतान. तर मित्रांनो, प्री क्वार्टरला प्रथम क्रमांकाला आहे शोएब अनवरे बोरली. तर आज कसं वाटते?
आज खूप छान वाटतंय, बैल खूप चांगले धावले. आमचा जॅकी पण चांगला आहे, पंकज रातोडकर, ओमकार. चांगली गाडी हाकलली आहे त्यांनी आणि बैलांनी त्यांना सपोर्ट केला.
तर ओमकार, तू काय बोलशील आज बैलां?
नाही, आज जाम खुश आहे बैलांबद्दल. बैलांबरोबर तेवढा कमीच आहे. आज जाम चालले.
तर आज माती बंदरमधला तिसरा गुलाल.
हो, तिसरा गुलाल. तिसरा.
तर शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, मुरुडवरना गाडी आली आहे. तर नाव कोणाची गाडी आहे?
माझी.
नाव काय?
महेश भोईर.
महेश भोईर, मुरुड.
मुरुड, उंडरगाव.
उंडरगाव. तर कितव्या गटाला होती?
13व्या गटाला.
किती आली?
तिसरी.
तिसरी. तर बैलांचं नाव काय?
हा शिवा.
हा शिवा आणि हा बादल. हा बादल गेल्या वर्षी पळत होता ना?
गेल्या वर्षी 7 नंबर मारले.
आणि हा शिवा नवीन आहे.
पहिल्यांदा, पहिलीच शर्यत.
तर जॉकी कोण असतो?
जॉकी आम्ही दोघे.
तर आता तुझं नाव काय?
सौरभ पाडगे.
तर बैलांबद्दल काय बोलशील आज स्पीड?
बैल आज चांगले चालले आणि हा नवीन असून पण चांगला चालला. आज ह्याचा घेऊन फक्त 1-1.5 महिनाच झालेला आहे, तरी पण चांगलाच चालला.
1.5 महिन्यामध्ये लगेच. अभिनंदन, पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, सातव्या गटाला आपला प्रथम क्रमांकाला आहे सुयश मयेकर कोरलई, आपला गावल्या आणि मोरा.
मोरा.
तर कसं वाटतं आज नंबर आलाय?
खूप आनंद झाला. 3-4 वेळा ट्राय केला, आज गाडी बसली शेवटी नंबरात पहिली लागली.
तर मेहनत केली खूप पण.
बैलांची खूप मेहनत होती, पण आज गाडी बैलांनी नंबर घेऊनच दिला गुलाल. ते पण सायकल होती बक्षीस पहिल्या नंबरला.
आणि हा आपला बैल घरचाच बैल आहे, त्याच्याबद्दल काय बोलशील?
खूप आनंद झाला. आणि घरचाच बैल आहे. तो काय त्या बैलाला तोडत नाही, बैल किती पण हाकला, आज हाकलून उद्या हाकला तरी बैल चालणार आपला.
आणि आजच्या शर्यतीबद्दल काय बोलशील की बक्षीस पण आज मोठा होता?
बक्षीस पण चांगला होता आणि शर्यतीचं नियोजन पण चांगला केला होता, एकदम मस्त वाटला. काय भानगड काय ना झाल्या, नियोजन एक नंबर होता वाड्यांचा.
आणि आज
बक्षीस पण टाईट होतं, फी पण कमी होती. चला
हे बघ, आणि आपल्या बक्षीस भेटलाय सायकल प्रथम.
हो रे हो.
चल तर ना शर्यतीला थोडा कालोख झाला, त्यामुळे थोडे व्हिडिओ काढता आली नाही. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.